काय म्हणतात?
आता आले पाहिजे ना ते.
हां, सिद्ध दादा का?
मग चालू करून आले नाही आले मग काय करणार? त्यांची कमेंट येते का त्याच कमेंटला भेटते झाले.
त्याच कमेंटला हायलाईट झालं काय?
हो, ते पण आले ते नाही ना काय.
सिद्धे दादांना कमेंट करून सांगा पाहिजे लाईव्हला या म्हणून. पुन्हा लाईव्ह चालू केलाय, मेसेज द्यायला लागेल. हां, होय.
पेमेंट कुठं करायचं?
व्हिडिओला कमेंट नाही का त्यांच्या? तिथे व्हिडिओला कमेंट टाकावं लागेल, लाईव्ह चालू करतोय म्हणून, लाईव्हला या म्हणून. कळेल ना आपल्याला त्यांचं.
आता कोण नाही आलं.
धन्यवाद, एक नंबर लाईक डन केल्यावर धन्यवाद. नाही मला घोटाळा बरं तसं नाही, ब्लॉक नाही झालं बरं का. पण ते काय झालं, मी जे .comवर दाबलं का त्यावेळेला प्रॉब्लेम, ती पिन काढून दुसरी ती पिन करायची होती भरली. Thank you, thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. एक नंबर लाईक डन केलं आहे. हायलाईट झाली.
आता त्यांनी कमेंट करा आणि त्यांना.
ऐका, त्यांना कमेंटमधून आपण सांगायला पाहिजे लाईव्ह चालू करतो म्हणून. कमेंटमधून ब्लू द्यावं लागतं का? हं?
कोणत्या लॅपटॉप नाही करायचं ते दाबायचं.
दोन नंबर लाईक झाले. Thank you, thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
कमेंट नाही ना.
कमेंट नाही आले खाली. कमेंट यायला पाहिजे ना. सिद्ध दादांना कमेंट करून सांगायला पाहिजे.
बंद करू का? कमेंट टाकू का तिकडे? कमेंट टाकून ठेवू का? काय म्हणते मग कळेल ना कमेंट टाकल्या त्यांना.
10-15 मिनिटं त्या दोन दिवसात.
हायलाईट झाले दोन.
दोन आहेत.
एकच आणि दोन झाले, त्याच्या वरले झाले नाही. ती पिनची एक आणि ती एक. ती पिन केली ती एक कमेंट आणि जो लाईक करा, कमेंट करा, मग मागे करा ती एक.
ती नव्हती का? ती होती ना.
हं?
ती होती ते त्याला पिन करा पिन.
काय करू मग? मेसेज टाकू त्यांना.
मग तुझ्या कमेंट होत्यात का नाही तेच काय
तेच मला काय तिथे खाली कळणार ना. समजा जे आता एक नंबर लाईक केलेली आहे, जर वर शिशिव जर असेल, कमेंट जर नसेल होत तर काय करणार आहे? कमेंट बंद मला कळेल ना बाबा, होतात का नाही कमेंट, काय आहे का नाही? हं? कारण ते कमेंट शिशी बसून कमेंट जरी त्यांनी जर केली तर मला कमेंट नाही खाली नाही आल्यानंतर मला तरी काय समजणार आहे? मग ते मग लाईव्ह बंद करून जावं लागेल व्हिडिओला, व्हिडिओमधून कमेंट करावं लागेल त्यांना, रिप्लाय द्यावं सांगावं लागेल का बाबा लाईव्ह चालू करतो, लाईव्हला कमेंट होती का तुमची? लाईव्ह चालू करतो, लाईव्हला या.
करा मग चालू.
लाईक एक झालेली, पण मग खाली येईना म्हणलं मग नक्कीच सिद्धी दादाचं असेल असं मला तरी वाटतंय. नाही का?